नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. केंद्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला असून जातनिहाय जनगणना करण्यास मंजुरी दिली असता या जनगणनेमुळे प्रत्येक समुदायाचे प्रतिनिधित्व स्पष्ट होईल असे सरकारचे म्हणणे असून यावर बोलताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की या निर्णयामुळे मागासवर्गासह इतर सर्व समाज घटकांना विकासाच्या प्रवाहात सामील करता येईल. त्यांनी याचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की प्राप्त आकडेवारीच्या आधारे समाजहिताच्या योजना आखण्यात येणार आहेत.
वरुड तहसील कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचा भव्य शुभारंभ करण्यात आला असून या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार सुधाकर कोल्हे, उमेश यावलकर यांच्यासह जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि अनेक अधिकारी उपस्थित होते. मंत्री बावनकुळे यांनी शेतकऱ्यांचे जीवन सुलभ करण्यासाठी सरकार कसे प्रयत्नशील आहे याचे सविस्तर वर्णन केले. लाईव्ह सातबारा मोहिमेद्वारे फक्त जिवंत व्यक्तींच्या नावावर सातबारा त्यांच्या घरी पोहोचवले जात असून तसेच पांदन रस्त्यांचा प्रश्नही लवकरच सुटेल असे त्यांनी यावेळी सांगितले. या रस्त्यांच्या निर्मितीसाठी स्थानिक गोंड खजिनांचा वापर केला जात असून शेतकऱ्यांना दररोज 12 तास वीजही उपलब्ध करून दिली जात आहे. महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत विविध योजना पोहोचवल्या जात आहेत. यात गोपीनाथ मुंडे दुर्घटना सहायता अनुदान, PM किसान सन्मान निधी, ट्रॅक्टर वितरण, मतदान कार्ड वाटप अशा अनेक योजनांचा समावेश आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
त्या काळामध्ये भूमी अभिलेख खात्यामध्ये आणि मुद्रांक खात्यामध्ये ज्या पद्धतीचे या ठिकाणी आमचे बदल होणार आहे ते बदल अत्यंत महत्त्वाचे होणार आहे. आजचा बदल आपल्याला जर माहीत झाला तर कळेल की भूमी दुय्यम निबंधक कार्यालय आणि दुय्यम निबंधक विभाग काय करताय. आजपासनं आपल्या नागपूर जिल्ह्यात किंवा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण जाल, म्हणजे तुम्हाला जर कामठीला प्लॉट घेतला असेल तुम्ही रामटेकवरनं रजिस्ट्री करू शकता. आजपासनं आपण जिल्हा युनिट जोडलेला आहे. आता कुठल्या कार्यालयात म्हणजे कामठीची रजिस्ट्री कामठीत होईल असं नाही आहे, नागपुरातली रजिस्ट्री नागपुरात अशी होणार नाही आहे. जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यालयातनं कोणतीही रजिस्ट्री तुम्ही आजपासनं करू शकाल असं आपण त्या ठिकाणी जिल्हा युनिटला जोडलेलं आहे. आणि आज 1 मे पासून महाराष्ट्रात सुरुवात झाली आहे. आता जिल्हा युनिट झालाय. आता कामठीला याची गरज नाही आहे. तुम्ही कामठीची रजिस्ट्री रामटेकवरनं करू शकता, रामटेकची रजिस्ट्री कोटलवरनं करू शकता, काटोलची रजिस्ट्री हिंगण्यावरनं करू शकता. कोणत्याही कार्यालयात जाऊन कोणतीही डॉक्युमेंट नोंदणी करू शकता. हा आमूलाग्र बदल आपण केला आहे. आणि लवकरच फेसलेस रजिस्ट्रेशन म्हणजे दुय्यम निबंधकाच्या कार्यालयामध्ये तुम्हाला यायची गरज नाही, तुम्ही आपल्या घरी बसून फेसलेस रजिस्ट्रेशन करू शकाल याची आम्ही सुविधा लवकरच तयार करतोय. तुमचा आधार कार्डच तुमचं फेसलेस असेल म्हणजे त्याला त्याची गरज पडणार नाही. लवकरच आम्ही या खात्यामध्ये काय करतोय, पुढच्या काही दिवसामध्ये पुण्यातली रजिस्ट्री नागपुरातून करता येईल, मुंबईची रजिस्ट्री पुण्यातनं करता येईल. जिल्हा युनिट, जिल्हा म्हणजे आंतरजिल्हा जोडले जाणार आहे. आज आम्ही जिल्हे जोडले आहेत, बरोबर आहे ना वेरखेडे?